हॅलो फ्रेंड्स, सांगली जिल्ह्यातील भूड गावातील श्री भूड सिद्धनाथाची यात्रा, त्याचे पहिल्या दिवसाचे व्हिडिओज तुम्ही बघितलेच असतील. आता दुसऱ्या दिवसाची सासणकाठीचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. चांदव्याचा दिवा आणि गुलाल खोबऱ्याची उधळण ह्याचे काही आनंदाचे क्षण मी माझ्या व्हिडिओमध्ये टिपलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा. आणि सर्वात आधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील.
शिवशक्ती ज्वेलर्स आठवडे यांच्याकडून पाचशे रुपये दिलेले आहे. धन्यवाद. विजय लक्ष्मण कदम व शिवाजीराव शिरू कदम गुरुजी यांच्याकडून संपूर्ण एकूण रक्कम चार लाख रुपये यांनी देणगी आज रोजी पूर्ण केलेली आहे आणि आज राहिलेली जी रक्कम होती दहा हजार पाचशे एकावन्न रुपये यांनी आज देणगी. प्रदीप धोंडीराम चव्हाण येतवाडे यांच्याकडून पाचशे रुपये देणगी आलेले, पाचशे रुपये. तुम्ही उठू नका. सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे, खाली बसून घ्यायचं आहे. बाजू बाजू निघा, बाजू निघा लवकर.
हे पाठीमागं सरकवा, पाठीमागं सरकवा, त्याच्या पाठीमागं सरकाय, त्याच्या पाठीमागं, त्या भिंतीच्या पाठीमागं. हा संतू तिथं उभा राहा. सरका मागं.